सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Vaduj तालुका खटाव येथे राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्ताने वडूज नगरपंचायतीत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वडूज नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी खटाव तालुक्यात कार्यरत असलेल्या विविध वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच डिजिटल माध्यमातील पत्रकारांचा सन्मान करून त्यांचा गौरव केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी निवेदक प्रसाद जगदाळे यांनी तालुक्यातील पत्रकार समाजातील विविध समस्यांना वाचा फोडण्याचं तसेच प्रशासनापर्यंत जनतेचा आवाज पोहोचवण्याचं काम करत असल्याचं सांगितलं. तर नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे म्हणाल्या की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजातील घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवणे ही अत्यंत जबाबदारीची आणि आव्हानात्मक भूमिका पत्रकार बजावतात. त्यांच्या निस्वार्थ परिश्रमामुळेच प्रशासन आणि जनता यांच्यात दुवा निर्माण होतो. सौ गोडसे यांनी पत्रकारांच्या कार्याचा गौरव करताना त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच आगामी काळात नगरपंचायतीमार्फत पत्रकारांसाठी व जनतेसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी पत्रकार धनंजय क्षीरसागर व आयाज मुल्ला यांनी पत्रकारांच्या वतीने मनोगत व्यक्त केले. तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक खाडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेविका आरती काळे, नगरसेविका सौ राधिका गोडसे, नगरसेविका सौ शोभा वायदंडे, सौ प्रियंका गोडसे, श्री संजय गोडसे, पूजा मखरे तसेच नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी तसेच तालुक्यातील विविध माध्यमातील पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देते. ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय बदल घडत असतात आणि त्याच्यासाठी योग्य दिशा द्यायचं काम कोण करत असेल तर ते पत्रकार बंधू. आणि नक्कीच जिथं चुकेन मी, एक छोटी बहीण म्हणून, एक नगराध्यक्ष म्हणून नाही, एक छोटी बहीण म्हणून जिथे चुकेन तिथे माझे कान पकडा, परंतु जिथे मी चांगलं काम करेन तिथं कौतुक कौतुकही करा आणि हक्काने तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा की वडूज शहरासाठी अशा अशा अडचणी आहेत, ते नक्कीच दूर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपण बघितलं की वडूज शहरासाठी एक भाऊंनी खूप प्रमाणात निधी दिलेला आहे, प्रत्येक नगरसेवक सेवकाला कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. त्या पद्धतीने कामे देखील होताना आपण बघतोय. आणि मी परवा पण कार्यक्रमात सांगितलं की जो दिवाळीमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजनेच्या त्या योजनेमुळे जरा लोकांना प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं, रस्ते वगैरे म्हणा खराब झालेले आहेत, तर तो सुद्धा विषय घेतलेला आहे. लवकरच त्याच्यावरती निधी पडून देखील ते काम पूर्णत्वाला लागेल. आणि अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, मग भुयारी गटर असेल किंवा मी आत्ता लोकांमध्ये महिलांना देखील विचारलं, त्यांच्यासुद्धा ग्रंथालय असेल, क्रीडांगण असेल किंवा नगरपंचायत इमारत असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की आपल्याला त्या अंमलात आणायच्या आहेत, काम करायचं आहे. आणि अजून काही गोष्टी किंवा योजना आहेत त्या ते मला जेवढं करता येईल तेवढं मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली नक्की करण्याचा प्रयत्न करेन.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.